शाळेत जाणाऱ्या मुला मुलींची स्किन खराब होत आहे, खूप सारे पिंपल येत आहे, चेहऱ्यावर टॅनिंग होत आहे, त्याबद्दल आज बोलायला आली आहे. पाचवी सहावीच्या मुला मुलींपासून बघा तर नववी दहावीपर्यंतच्या मुला मुलींचा ह्या वयोगटाचा आज स्किन केअर मी सांगणार आहे. यांच्या चेहऱ्यावर पिंपल येण्याचं कारण हे यांचं वय पण असते. या वयामध्ये हार्मोन इनबॅलन्स होतात, परंतु याचं कारण हे पण असते की ते धुळीमध्ये खूप जास्त स्ट्रगल करत आहे आणि धूळ असताना धुळीमुळे सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल येतात. धूळ, उन्हामुळे टॅनिंग होत आहे, रंग काळा पडत चाललेला आहे. याच्यावर आपण काय काय लावू शकतो? सर्वप्रथम तर ह्या मुलांना फेसवॉश इतक्या लवकर सुरू करू नका. मी प्लीज नेहमी सांगत असते, लहान मुलांना फेसवॉश लवकर सुरू करू नका. यांना तुम्ही साबणच देऊ शकतायत आणि चेहऱ्याला लावण्यासाठी तुम्ही यांना मसूरच्या डाळीचं पीठ देत चला. अगदी फेसवॉशसारखंच मसूरचं पीठ घ्यायचं, याच्यावर पाणी टाकायचं, हात फेसवॉशचे जसे चोळतो तसे चोळायचे आणि चेहरा छान धुवून काढायचा. चेहरा स्वच्छ होतो, ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स निघतात, धूळ निघते, टॅनिंगपासून संरक्षण होते. दुसरी गोष्ट, यांना एस पी एफ लावायचं. हो, लहान मुलांना एस पी एफ लावायला हवं. म्हणजे पाचवी सहावीच्या मुलांपासून तर दहावीपर्यंतच्या मुलांपर्यंतच्या वयोगटाला सनस्क्रीन जे आहे म्हणजे सन प्रोटेक्शन हे लावायलाच हवं, ज्यालाच आपण एस पी एफसुद्धा म्हणत असतो. ह्या वयोगटाच्या मुलांसाठी सनस्क्रीन कोणते चांगले आहेत? जे मेडिकलला फार्मसीचे मिळतात ना, तेच चांगले आहेत, ज्यामध्ये यू ए व्ही असेल. हे सनस्क्रीन ह्या मुलांना खूप चांगले असतात. ज्याच्यामध्ये मी नॉल ब्रँड सजेस्ट करत आहे. नॉलचा तुम्हाला फोटो हवा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नॉल ह्या क्रीमचा फोटो पाठवेल. मेडिकलमध्ये ही क्रीम फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये मिळत आहे. हो, आणि ही सनपासून प्रोटेक्ट करते. S P F fifty plus आहे. मुलांना टॅनिंगपासून पण वाचवते आणि पिंपलवर पण बऱ्यापैकी असरदार आहे, कारण की यामध्ये मॉइश्चरायझर आहे, ज्यामुळे मुलांच्या स्किनला नरिश पण होत असते. त्याचबरोबर ह्या मुलांना आहारामध्ये सुद्धा नेहमी लक्षात ठेवा की व्हिटॅमिन सी देणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं आवळा घेत असेल तर आवळा घेऊ द्या, लिंबू पाणी ह्या मुलांना देत चला, त्यामुळे त्यांना एनर्जीसुद्धा राहील आणि त्यांना व्हिटॅमिन सीसुद्धा खूप चांगले मिळतील. यांच्या आहारामध्ये तुम्ही पालकाचा समावेश करा. मला माहिती आहे लहान मुलं पालक खात नाही, परंतु तुम्ही त्यांना पालक पनीर बनवून देत चला किंवा पालकाचे पराठे करून देत चला, असं काहीतरी करत चला. तो एक बेस्ट ऑप्शन असेल लहान मुलांसाठी. याचबरोबर पाणी पिण्याकडे लक्ष द्या. लहान मुलांनी पाणी चांगलं पिलं की त्यांच्या चेहऱ्यावरच्या अर्ध्या समस्या नाहीशा होत असतात. पाणी न पिल्यामुळेच तर अर्धे जास्त प्रॉब्लेम्स होतात. चेहऱ्यावर पिंपल येण्याचं कारणसुद्धा पाणी कमी पिणंच असतं. म्हणून मुलांना नेहमी पाणी भरभरून प्यायला लावा. मुलांना पाण्याची आठवण देत चला. जर लहान मुलं पाणी प्यायला कमी बघत असतील त्यांना सकाळी एक चॉकलेट चघळायला द्या. जसे ते मँगोचे चॉकलेट्स मिळतात बघा, ते जर मुलांनी चघळले ना त्यांना तहान जास्त लागते दिवसभर. तर तुम्ही त्यांना सकाळी ते चॉकलेट चघळायला दिलं तर त्यांना तहान लागेल आणि ते पाणी बरोबर व्यवस्थित दिवसभर पित राहतील किंवा तुम्ही त्यांना आठवण देत चला पाणी देण्याची. वेगळ्या वेगळ्या छान त्यांच्यासाठी पाण्याच्या बॉटल्स आणा, जेणेकरून त्या बॉटल्स बघून त्यांना पाण्याची आठवण येत चालेल. तर सिम्पल आहे, मुलांचं स्किन केअर रुटीन असंच असायला हवं. बाहेरून आल्यावर चेहरा धुवायची आठवण देत चला. रात्री झोपताना त्यांना पतंजलीचा ॲलोवेरा जेल जर तुम्ही लावून दिलं अतिउत्तम आहे. कधीतरी कच्च्या दुधाने त्यांचा चेहरा त्यांना धुवायला लावा. कच्च्या दुधामध्ये कापसाचा बोळा टाका आणि चेहरा पुसायला लावा. चेहऱ्यावरची टॅनिंग, धूळ ही निघत जाईल आणि त्यांचा रंग उजळेल. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करायला बिलकुल विसरू नका. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे, तुमच्या पण मुलींच्या शरीरावर, चेहऱ्यावर, हातावर खूप केस आहेत का, याच्यासाठी घरगुती काय उपाय असतील आणि प्रोडक्ट काय सेफ असतील. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि माझे सेशन अटेंड करा. महिलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स घेऊन आलेली आहे. ज्या महिलांना मुलांचे साधे इंग्लिशचे बुक्स, मॅसेजेस रीड करता येत नाही आहे, शाळेतून आलेला नोटीस वाचता येत नाही आहे, अशा महिलांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे. नक्की सगळ्या महिलांनी हा कोर्स अटेंड करा. फक्त तीस दिवसांचा हा कोर्स असणार आहे. तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात, परंतु प्रत्येक महिलाला इंग्लिश येणं खूप जास्त गरजेचं आहे. तर तुम्हाला पण असे काही अडथळे असतील तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर तुम्हाला मिळून जाणार. Thank you.